केलेल्या आहे. तिचा अंतर्भाव मी फक्त व्यक्त करतोय. जरी वाचायला मी वाचत असलो तरी तीच बोलते असं गृहीत धरा. ती शब्दानं बोलत नाही, ती हृदय उघडं करते, तिचं मन मोकळं करते, तिचं अंतःकरण आज मोकळं करते. त्या कुटुंबातली ही मुलगी म्हणते, अंजू ये ग, ए अंजू, अगं खूप मोठी झालीस तू, पाटील घराण्याचे ऋणानुबंध तोडून गेलीस तू. अंजू ये, तू खुशाल गेलीस, पण मला राहवत नाही ग, मला राहवत नाही ग तुझ्याशिवाय. तू लहानपणी आठवतं, तू लहानपणी दौडत दौडत माझ्याजवळ यायचीस. मी खूप स्वप्न मनाशी रंगवले होते ग, खूप स्वप्न रंगवले होते, पण जाऊ दे, पण जाऊ दे. वळवून अक्षरांना केले तुला लहानाचे, अवघ्याच जीवनाचे झाले सुरेल गाणे. अंजू ये, अंजू आठवतं तुला? अंजू, मी जाताना माझ्या पाठीवरती तुझ्या अश्रूचे दोन थेंब पडावेत असे मनोमन वाटायचे. रडण्यासाठी लेक पाहिजे असेच मी म्हणायचो, पण अचानक एक वादळ आले, चोरटे वादळ ते, चोरटे वादळ आले. आणि काय केलं या चोरट्या वादळानं? तुला माझ्यापासून आधीच हिरावून नेले. मी धाय मोकळून रडलो ग, धाय मोकळून रडलो अंजू. तू रडायला पाहिजे होतीस. तुझे जाणे माझ्या काळजाला बोलतच राहिले, पण नियतीच्या खेळापुढे मला सुद्धा हार मानावी लागली का अंजू. तू मात्र माझ्यापासून निघून गेली. पोरी, तू शरीराने नव्हतीस माझ्या जवळ, पण माझ्या संस्काराची शिदोरी तू जागी ठेवून गेलीस. मला आधीच सोडून गेलीस. मला तुझाच भास होत राहिला होता ग. तू गेली, गेली नव्हतीस अंजू, तू माझ्यातच होतीस ग. हा बाबा तुला भेटण्यासाठी कासावीस झाला होता. तात्यांच्या शब्दामध्ये तात्यांचं मन, तात्यांचं हृदय. हा बाबा तुला भेटण्यासाठी कासावीस झाला होता ग अंजू. सदैव तुझ्या पाठीशी उभे राहणारे तात्या तुझ्याच बरोबर आले बघ, तुझ्याच बरोबर आले. कासावीस झालो होतो ग अंजू तुझ्यासाठी. हा तात्या, हा तुझा बाप तुझ्या सोबत तुझ्या पाठीमागे निघाला. हे ऐकायला देखील हे ऐकायला देखील आपल्याला असह्य वाटतंय. सांग, निजेचे क्षितिज किती ज्या हातानं निजले, मोठेपणी त्या हातानं निजवशील ना बाबा तुझे तात्या. तात्यांच्या भावना, तात्यांचं हृदय, तात्यांचं अंतःकरण या शब्दामध्ये तात्याने उघडं केलंय. रडू नकोस, रडू नकोस, मी तुझ्यात आहे. सोने होईल तुझ्या आयुष्याचे, असे सांगणारे तात्या अंजूला मांडीवर घेऊन बसण्यासाठी निघून गेले, निघून गेले. गेले ते परत न येण्यासाठीच निघून गेले. आता मात्र तात्या जाता जाता रस्त्यानं चालता चालता अंजूला हाक मारताय, बोललो होतो ना ग, तू नको माझ्या जास्त पुढे जाऊस, म्हणून मी आता तुझ्या मागे तुझ्या पावलावर पावलं टाकत निघत चाललाय. वाटेने मात्र सारखं मी हाक मारत येतोय, अंजू, अंजू थांब ना, थांब अंजू, मी आलोच. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.